नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे आपले सेवा पोर्टलवर रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे. मित्रांनो, Aapale Sarkar या वेबसाईटवर आपण उत्पन्नाचा दाखला, डोमेसियल, रहिवासी दाखला व असे बरेचसे ऑनलाईन जे कामं आहेत ते आपण या वेबसाईटवरून आपण मित्रांनो करू शकतो. तर मित्रांनो, गुगल क्रोमवर Aapale Sarkar अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं आहे. Aapale Sarkar टाकल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर aaplesarkar.mahaonline.gov.in he website open होत आहे. तर आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आणि या ठिकाणी आपण ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, ही मराठी आणि इंग्लिश या अशा दोन भाषेमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. या ठिकाणी आपण इथं मराठी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण माहिती जी आहे ती मराठीमध्ये येणार आहे. आणि जलद सेवा अशा प्रकारची संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते कामं आपण या ऑनलाईनद्वारे आपण याच्यातून करू शकतो. या ठिकाणी इथं दाखवलेलं आहे मित्रांनो, जातीचे प्रमाणपत्र, जन्मनोंद दाखला, मृत्यूनोंद दाखला, विवाह नोंदणी दाखला, दारिद्र्यरेषे असल्याचा दाखला व असे भरपूर कामं मित्रांनो या आपण आणि दुकाने आणि आस्थापना नोंदणी असे भरपूरसे जे आहेत याच्यामध्ये सेवा उपलब्ध आहेत. तर याची नोंदणी कशा प्रकारे करायची मित्रांनो, याची माहिती आपण आज पाहणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण आपला जो रजिस्ट्रेशन आणि पासवर्ड आहे तो आपण आता जनरेट करून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी इथं नवीन युजर येथे नोंदणी करा असं लिहिलेलं आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावर अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी इथं दाखवलेलं आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 1मध्ये मित्रांनो आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला OTP येतो आणि त्याच्यानुसार आपली युजर ID आणि पासवर्ड बनवावा लागतो आपल्याला. आणि याच्या पर्याय क्रमांक 1मध्ये इथं खाली असं दाखवलेलं आहे की ऑनलाईन सेवेचा अर्ज भरताना इतर आवश्यक पुराव्यासह फोटो, ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा जोडावा लागेल. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण ऑनलाईन जेव्हा फॉर्म भरू कोणताही, तर तेव्हा आपल्याला ओळखीचा पुरावा या ठिकाणी इथं द्यावा लागेल जर आपण मोबाईलवरून रजिस्ट्रेशन केलं तर. आणि ऑप्शन क्रमांक 2 जर आपण वापरलं तर यानंतर ऑनलाईन सेवेचा अर्ज भरताना फोटो आणि ओळखीचा पुरावा व पत्त्याचा पुरावा जोडण्याची आवश्यकता नाही. म्हणून मित्रांनो, आपण ऑप्शन क्रमांक 2चा वापर करून आपलं युजर ID आणि पासवर्ड बनवणार आहे. तर अशा प्रकारचं आता हे पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. अर्जदाराचे वैयक्तिक तपशील आपल्याला या ठिकाणी इथं निवडायचे आहे मित्रांनो. या ठिकाणी इथं संबोधनमध्ये आपल्याला या ठिकाणी कुमार, कुमारी, वकील, श्री, श्रीमती, सौ यापैकी तुम्ही जे असाल ते आपण या ठिकाणी निवडून घेऊ मित्रांनो. तर चला तर मग आपण या ठिकाणी इथं मित्रांनो आपलं जे नाव आहे या ठिकाणी आपल्याला इथं संपूर्ण नाव जे आहे ते इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण आपलं नाव इथं इंग्रजीमध्ये टाकल्यानंतर मराठीमध्ये या ठिकाणी ॲटोमॅटिक फिलअप होऊन जातं. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपल्या वडिलाचे संबोधन जे आहे ते या ठिकाणी इथं निवडून आपल्या वडिलाचे जे नाव आहे पूर्ण ते या ठिकाणी आपल्याला इथं इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी मराठीमध्ये ॲटोमॅटिकली फिलअप होऊन जातं मित्रांनो.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपली जी जन्मतारीख आहे ती आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला आपलं जे वर्ष आहे जन्मतारीखचं ते आपल्याला याच्यावरून निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो महिना आहे तो याच्यातून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपलं जे तारीख आहे ते या ठिकाणी आपल्याला निवडून त्यानंतर या ठिकाणी आपलं वय जे आहे ते पूर्ण ॲटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिंग निवडायचं आहे. त्यानंतर आपला व्यवसाय जो आहे मित्रांनो, तुम्ही 10वी खालील गृहिणी, 12वी अभियंता, इतर उद्योग, कामगार, खाजगी सेवा, प्राध्यापक, परिचारिका, लेखक, वकील, विद्यार्थी, शासकीय कर्मचारी, सॉफ्टवेअर व्यावसायिक यापैकी जे असाल ते तुम्हाला आपल्याला निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदाराचे निवासाचे तपशील. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपला जो ॲड्रेस आहे तो इंग्रजीमध्ये टाईप करायचा आहे. आपण आपला ॲड्रेस या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाईप केल्यानंतर मराठीमध्ये या ठिकाणी ॲटोमॅटिकली फिलअप होऊन जातो मित्रांनो. त्यानंतर आपला विभाग आणि या ठिकाणी आपली इमारत क्रमांक, लँडमार्क आणि या ठिकाणी आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला या ठिकाणून निवडून घ्यायचा आहे. आपला जो जिल्हा असेल तो या ठिकाणी निवडून आपला तालुकासुद्धा या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं जे गाव आहे ते आपल्याला याच्यातून सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो, आपलं जे गाव असेल ते. आणि आपला जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी आपल्याला टाकून घेऊन या ठिकाणी आपल्याला आपला जो 10 अंकी मोबाईल नंबर आहे वापरात असलेला तो टाकून त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इथं जो कॅप्चा कोड दाखवत आहे NGZGB हा आपल्याला टाकून या ठिकाणी आपल्याला OTP पाठवावर क्लिक करायचा आहे. तो OTP पाठवावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जो आपला OTP आहे तो OTP क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला जो आपला पॅन कार्डचा क्रमांक आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला आपला युजर नेम निवडायचा आहे व या ठिकाणी आपल्याला आपला जो पासवर्ड आहे तो आपल्याला पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे, म्हणजे निवडायचा आहे. आणि या ठिकाणी कन्फर्मेशन पासवर्ड म्हणजे जो पासवर्ड आपण केलेला आहे तोच आपल्याला कन्फर्मेशन पुन्हा एकदा टाकायचा आहे. आणि आपला जो या ठिकाणी योग्य ईमेल ID, जो ईमेल ID असेल आपल्याकडे जो वापरात असलेला तो आपल्याला या ठिकाणी इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपला जो पासपोर्ट साईजचा जो फोटो आहे तो या ठिकाणी आपल्याला रुंदी 160 पिक्सल आणि उंची जी आहे ते 200 ते 212 पिक्सलमध्ये मित्रांनो आपल्याला जो आपला पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी इथं माहितीसुद्धा दाखवलेली आहे PDFमध्ये की फोटो अपलोड कशा प्रकारे करायचा. या चूज फाईलवरून मित्रांनो आपल्याला जो आपला पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो याच्यावरून मीडिया पिकर्स आपल्याला असं निवडल्यानंतर आपण जो पासपोर्ट फोटो अपलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी ओळखीचा पुरावा म्हणजे ओळखीच्या पुराव्यामध्ये आपल्याला आपलं पॅन कार्ड किंवा मतदानाचं ओळखपत्र किंवा आधार कार्ड, शासकीय निमशासकीय ओळखपत्र, वाहन चालक किंवा यापैकी एक SBI या ठिकाणी यापैकी कोणताही एक आपल्याला ओळखीचा पुरावा या ठिकाणी द्यायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला यापैकी एक पत्त्याचा पुरावासुद्धा आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे कोणताही आपण आधार कार्ड देऊ शकतो आणि ते आपल्याला अपलोडसुद्धा करायचं आहे. आधार कार्डचा जो आपल्याला जे आहे ते आधार कार्ड अपलोडसुद्धा करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हे जे या ठिकाणी इथं राईट बॉक्स दिलेला आहे, मी वर नमूद केलेली माहिती माझ्या ज्ञानानुसार व समजुतीनुसार बरोबर व खरी आहे. सदर माहिती चुकीची वा खोटी आढळल्यास भारतीय दंडसंहिता 1960च्या कलम 200नुसार मी कायदेशीर कारवाईस पात्र राहीन. या ठिकाणी आपल्याला राईट क्लिक करून नोंदणी करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावर नोंदणी करावर क्लिक केल्यानंतर आपला जो युजर ID व पासवर्ड आहे तो मित्रांनो आपला जनरेट होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला आता या नोंदणी करावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.